एक दोन तीन. चला
चला भात कापू. ह्यो संध्याकाळी उठत ना.
तर अशा प्रकारे हो व्हायचं चिडा पण पोटी फुटणार तो.
ह्यो एक व्यायाम आहे, एक व्यायाम आहे ह्यो. <laughs> पायांचा व्यायाम आहे होय ना. आणि पुष्पाकडे अकडे कमरेचा व्यायाम आहे. <laughs> मारुडी बोंदग्यार काय कशा टाकता इथे उतार ना,
मी बरोबर माका नाही उतराक जमताला घसरगुंडी आता या पडा गेला तुका काय मी बरोबर करते तू ते सांगा का नको उभो दांड.
मग ठेवू ना वर.
मशीन बघ, अर्ध्या तासाचं काम पाच मिनिटात केलं आम्ही.
होय ते माहिती आहे तुला, मी हवं होतं बाजूला की बरोबर बरोबर पाय मोठ्याने मारला असता.
काढ
पा ये दमलं बिचारा, ये ये.
ये पोटी फुटलं.
सकाळी नानान त्याका शाबासकी दिल्याबरोबर
नाही तुला ह्यो ह्यो पोटी फुटला, तांब्या फुटला ह्यो.
कोण कोण
शाबासकी दिल्यावर तास गळ पडला दुपारी.
मग याच्या पोटात दुखला ते शाळेला.
पोटात दुखला?
हा हय बसून जाऊ मला कडे तुम्ही
हे शाळेत जातात ती पोरं त्यांच्यापेक्षा भारी करतात तशी.
त्या अरे त्याच्या अंगात कला भारी होत त्याच्या, तुका माहित नाही.
काय आणलं?
फाकरा काय ता फाकरा घे रे त्यातला.
तर औषधां तुझा एखादा नको तर खपत नाही.
नाही नाही चांगलं आणलंय उलट हे आम्ही खपत नाही ना तर मी नाही तर मी खाय हो.
तुझं हे आता अति होतंय. हा हा
<laughs>
तुझे आता अति होतंय. मी गप्प राहतो म्हणून
गप्प राहते म्हणून म्हणतास की गप्प राहतो म्हणून.
गप्प राहतो मी. डायरेक्ट मध्ये कसं होतं भाऊ.
खाकरा तुका पाठवलेला होता मैत्रीण.
दोन पाकिटा खाली आम्ही, तिसरा पाकिट थंय गेला. आता एक दुसरा आता बालूच्या पाठवणार.
बायको कॅडबरी बायको
कोण त्या का?
धर.
बरं हा हो कम आज बाबल्याच्या कमर बिमर दुखात एकदम.
मग मी चल वरच्या आहे ना, चल बिलकुल लावणार.
मग तात त्याला कोण लावणार? तात माझा प्रश्न तोच हा.
हो तू झोपत ना उपडी झोपन दे.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता कॅमेरा मागे केलं आहे तर तोपर्यंत कल्टी मारित तो. ही बघा, ही फलटणच्या फलटण पूर्ण कॅमेऱ्यात दिसता काय बघा. ही बघा टीमच्या टीम बसलेली आहे. ही बघा दिसलो. तर मित्रांनो आता निघालो आहे मुंबईला आणि मुंबईला जाण्या अगोदर एक आग्रात फेरी मारतो आहे, कारण सर्वच तिथे आहेत. मी एडिट करत बसलेलो, अपलोड करायचा आहे अजून व्हिडिओ, तो जाता जाता करेन. बाकी नाना, पुष्पा, पूनम, काका काकी, बाबलो सगळे आता भात कापण्याच्या गडबडीत आहेत. त्यामुळे आता जाताना त्यांना थंयच बाय करूया आणि आपण मुंबईची वाट धरूया. त्याच्यात बरोबर हातात ह्यो पानाचो डबो हा, कारण की तकडे कोणी पाना नेलेली नाहीत की नेलेली आहेत ती सपली आहेत, असा काहीतरी गडबड हा. तर माका पुष्पान फोन केल्ल्यान येताना पानाचो डबो आण. हा बघा इथे पण वांडर आहेत.
हो बघा गेला. पूनमताई येत आहेत, काहीतरी पाला पाचोळा हातात आहे. काय गोदा हातात?
पीत पापडा,
का कसला पापडा?
पीत पापडा, पीत पापडा.
चित पीत पापडा.
डोक पिंत झालेला असत ना, तो या सुकवायचो, हे त्याला तसं म्हणजे आधी चेचून घ्यायचं, ठेवायचं.
हम्म कोणाक झाला?
औषधी असतात, सुकवून ठेवू शकतो आपण.
हां, तुका असंच तू गावलं तर तू आणलं.
मी आणलंय म्हणून मी शोधित येत होते.
मग तू चाललं, तुझी ड्युटी संपली?
नाही येत आहे त्यांका खाऊ का म्हणून घेऊन येत.
किती वेळात? हां, मॉपसा काय
हा
भात जोडणीच्या मशीनवर काका आहेत आणि बाबलो काय काय करता? बाबलो असं टाइमपास. हा बघा कॅम कॅमेरा घेतल्यावर होतो बघा. आता परत थंय गेलो मशनीच्या जवळ गेलेला. पानाशिवाय रवलाच कसे?
पान ह्या तोंडीला त्याच्यामुळे कमी खाते पाणी, पण एक तरी हव्या पाणी.
पान नाही का? हा कमी खाता. पुष्पा आपलं एकटाच बापड्यासारख्या काम करता. हा काय नाही, छानच बोललो.
काय बोलताय?
पुणग्यात फिरता पुष्पा एकटा बिचारा मारता.
खायच्या बोले जाऊन
दिसता तर बोलणार.
मग तू नसतर काय तरी बोलत दुसरा काय तरी बोला, दुसरा काय तरी बोला.
काय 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 दिसता तर बोलणार आम्ही, दुसरा काय.
घरात
चल मुंबई येतं, चल मुंबई फिर जरा. नंतर मग सगळे बोलतात मुंबईत नेत नाही तुम्ही, पुष्पाक नेत नाही, तू तू येत नाही तर सांगत नाही. आता नेताय तुका गाडी विडिया बसाचा फक्त.
नाही नको जाय तागत मारायला येते गाडीत.
काय स्टायलिश चप्पल घातलंस बाकी हा भातात. <laughs> फिरताना ती म्हाताऱ्यांसारखी चप्पल असते आणि आता भातात ही चप्पल. या बात आहे.
चप्पल आणूची होती.
होय मोठा काम चालू आहे. काय रे जमता जमता?
पाय मारी.
कॅमेरा बघितल्याबरोबर हातात घेतला तर बघितलं वरसून मी.
हो
हो नाही नाही पहिला मारे होतो.
मगापासून तीच मारतो.
हा मताच
जाऊ दे का सगळं सभा सकाळी शाबासकी दिल्यावर आता गळपण.
आता काम नाही करत हा ते नानांचे.
ते बघा, पान आणल्याबरोबर ते थंय गेले काम सोडून पहिला. अजून फास्ट व्हायचा, फास्ट सांग.
फास्ट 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 एकदम.
काकांका फास्ट नको असतात.
तुला घेतो ना. हा, अकडची मशीन बंद पडली या, गेली काय.
काका करतात, ह्यो फक्त अकडना तगडे ठेवूनचा काम करता. फास्ट अरे.
हा काम भारी आहे एकदम, कोणाक कळणार पण ना.
तो तो मेलो पण देणारो मेलो त्याच्यात.
कोण
तो तकडची दोघा.
येणारो म्हणणार ह्यो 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 मी मेले पोटी सुटो.
देणार एक कंबर भर करून नको.
हा, त्याची हालतच अरे त्यांची. आता तीघ जण लागले देव, एवढी मशीन फास्ट झाली तुमची ती. तर पूर्वी हेच काम हाती व्हायचं, भात झोडावा लागायचा तेव्हा असा हा तांदूळ वेगळा होतोय तो व्हायचा. पण आता हे असं मशीनने होतं. आता ही तर पाय मारून करायची मशीन आहे, म्हणजे थोडी एनर्जी जाते. आता काही इलेक्ट्रिक पण इलेक्ट्रिक पण आलेले आहेत काय काय मशीन.
माझ्या पाया नाही बाहेर काढले.
<laughs> बाबल्याचा काम भारी आहे, काकांचा काही मारा नाही त्याच्या. तो बघा आता पाय पाय पण मारीत नाही आता. <laughs> असा बाबू मरमर मरत असतो शेतात.
सही नाही जा अकड ना काय उतरा.
मी जर माहित आहे बरोबर कापाई बघ. काय करा कापा माझ्या हातात चौकात जर शिकून तुझा
मार मार मार, जोरात मार. हम्म, या या पुन्हा
दे तुला लेमलेट घेऊन आली.
दे हक्क मला दे. अर्ध बिर्ध काय नाही.
आमची आता मशीन बघा फास्ट
मासाची
हे आहे धर.
फास्ट टाकी नाही
मी स्लो करू शकतो त्या साईडीक राहुलाय तर.
तू माझ्या पायात मारता.
तर अशा प्रकारे हो व्हायचं चिलो आपण पोटी फुटणार तो.
बघ काय फास्ट.
मॉलिश मॉलिश कोण करणार कंबार?
ह्यो संध्याकाळी उठत ना. काय कसे काम करतात बघा, माराचा लागताय.
आणि आणि ह्यो ह्यो पोट ह्यो काय ना रे का
काय नाही, सगळ्यात माझंच नाव सांगतास तुम्ही, काय नाही म्हणून. ह्यो एक व्यायाम आहे, एक व्यायाम आहे ह्यो. <laughs> पायांचा व्यायाम आहे होय ना. आणि पुष्पाकडे अकडे कमरेचा व्यायाम आहे. <laughs> मारुडी बंदग्यार काय कशा टाकता इथे उतर ना,
मी बरोबर माका नाही उतराक जमताला घसरगुंडी आता या पडा गेला तुका काय मी बरोबर करते तू ते सांगा का नको उभो दांडू.
मग ठेवू ना वर. हळू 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 लावा, हळू लावा, फा कमी करा स्पीड, बाहेर उडावता फास्ट करतास ते.
ए, बस, बस, बस. थांब, आहे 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 तुझ्यासाठी.
अशा प्रकारे खतम झालेला.
हम्म आता काप ना
नाही नाही हा बघ कापतोय मी.
काय कापणार
ए पिशवी तुझी इथेच घेऊन
तू कोपर.
तवसर मी काय तवसर मी मुंबईत.
आली आहे इथे.
हम्म
अरे
तू खालच नाही
एवढी गोळी आण मला खायची
काय आणलं?
फाकरा काय फाकरा घे रे त्यातला.
होतं औषधान तुझा एखादा नको तर खपत नाही.
नाही नाही चांगलं आणलंय उलट हे आम्ही खपत नाही तर मी नाही तर मी खाय. हो या चांगला खाऊ खे की नाही.
ते पाय उचल, पाय उचल, ए पाय उचल.
ए तुला दाखवते थांब.
काय बोलतो म्हणून फाकरा का फाकरा बघूया.
काढ
पुष्पा ये, दमलं बिचारा, ये ये.
ये पोटी फुटलं.
सकाळी नानान त्याका शाबासकी दिल्यावर
नाही तुला ह्यो ह्यो पोटी फुटला, ता नाही फुटला ह्यो.
कोण कोण
शाबासकी दिल्यावर तास गळ पडला दुपारी.
मग याच्या पोटात दुखला ते शाळेला.
पोटात दुखला?
हा हय बसून जाऊ मला लागलं तुम्ही
पुष्पा
हे शाळेत जातात ती पोरं त्यांच्यापेक्षा भारी करतात तशी.
त्या. अरे त्याच्या अंगात कला भारी होत त्याच्या, तुका माहित नाही.
पंकजला दे.
तकडे गेली देव फरसान कोण गाणं नाही फरसाणाची चार पाच
गोड काय ते नाही
हम्म आता यांका गोड होया.
यो का गोड नसताला.
हा चॉकलेट आणले
काय काय कसला आले ते पेपरमिंटा ये ते गोळी तुमका का उपयोगाची आहे दाताक तुमच्याला ही.
बघू दाखव.
हे दुपारचो आमच्याकडे नाश्ता तसो हा, कारण का कामच तसा ना, पोटी फुटण्याचा सगळ्यात काम माझं तेवढंच भारी.
कामच जोराचा नाश्ता बघा आमच्याकडे भारी भारी.
हे तुला देऊ तुमका देऊ
चाय दी आधी माका वाईटची.
आहे ते फाकरा.
ते आहे फाफरो तरी खाता फरसान का नाही.
हे असा गणपती जवळला आता आम्ही सुरुवात केलेली आहे.
काय खाकर खाकरा तुका पाठवलेला होता मैत्रीण.
दोन पाकिटा खाली आम्ही, तिसरा पाकिट खंय गेला आता एक दुसरा आता बालूच्या पाठवणार.
बायको कॅडबरी बायको
कोण त्याका?
धर
बरा.
थांब रे आम्ही येतो.
कमर बिमर तुकडी तेल लावणार कोणाला?
अरे होय, अरे ह्यो प्रश्न रावलोच.
हो हो जो कमर बिमर तुकडे तेल
हा हो कम आज बाबल्याच्या कमर बिमर दुखात एकदम.
वरच्या आहे ना तेल बिलकुल लावणार.
मग तात त्याला कोण लावणार? तात माझा प्रश्न तोच हा.
हो तो झोपत ना उपडी झोपन दे.
मी लावतोय स्वतःच्या हातान.
खपली जर घे जर आहे अगदी.
हात पोतता हात पोतता बरं.
हम्म. चाय काय पण घ्या, मस्तच काम केलं खाकऱ्याचा.
नाही.
मस्त आहे ना, चटक मटक.
सात आठ खाल्लंय मी. चाल मला चुकवलं कोणीतरी.
आणि प्रत्येकाक वेगवेगळा देऊ, सगळ्यांना सारख्याच द्यावं ना, एकाच एक एकाच एक.
एका त्याच्यात आम्ही मेलाव.
हो ना माका ना कोण नाही
म्हणजे तू तुका नाही इला या पाकिट तू तुमका ना, पण तुमका गोड लागता ना, ह्या लागत नाही.
नाही, माका सगळं चालता.
हळदीची मना आणली ना.
हम्म. कापा आधी व्यवस्थित घेऊन तुझ्या ना पिशवीत भरलं की कुस्कर तर डब्यातच व्यवस्थित राहत ते.
कशी टेस्ट करून बघूया कापा गोड झाली आहेत का.
नको पॅक केलेली होत.
हिनी कापा आम्ही करून दिली.
हा दे एक, चल बघू.
का
काप नाही
चला चला मशीन कुठला
झाला ना आता. आता काय रावलं
का तो कापणार आणि जोडणार पुन्हा
जरा थांब.
आता, पक कापून आजच्याच जोडणार.
लगेच आहे तो.
तू
अकडे दोघा जण कापणार, अकडे दोघ जण लावणार.
अरे हा तेवढं कोपरो
तू लावणार मशीन बघ, अर्ध्या तासाचं काम पाच मिनिटात केलं आम्ही.
ह्यो केवढं कोपरं सर. होय ते माहिती आहे तुला, मी हवं होतं बाजूला की बरोबर बरोबर पाय मोठ्याने मारला असता.
तुझं हे आता अति होतंय. हा हा तुझे आता अति होतंय. मी गप्प राहतो म्हणून
गप्प राहते म्हणा म्हणतास की गप्प राहतो म्हणा.
गप्प राहतो मी. डायरेक्ट म्हणजे कसं होतं भाऊ.
<laughs>
हे दोन बोजी रे माका चॉकलेट
आता येता ना
खाऊक दे माका,
पाकिट देतात आता.
ते माका पुरी दिली बाबू तुझ्या मध्ये.
खाऊक दे.
यायला मी काय खाऊकच घेऊ नको.
हो
मग झाला आता आमचा भात झाला की जाऊया.
हो करा ट्रिप पिप प्लॅन करा असं काय. पुणग्या तर राहता ना विधानसभेक उभ्या आमदारके.
घेऊन जा तू माझ्या नको येऊ.
तुमचा भात झाला की जाऊया. ट्रिप तुमची सरळ होय. नाही नाही मी भातात ट्रिप सरळ होते काय तुमची?
कोणाची रे?
अरे गुरपडान फुरपडान पाठी नाही तर होया कशाक तुम्ही?
आम्ही आम्ही दोघा जण जाऊया, तू नाही मी बाल्या.
अहो हो काय सांगू, भात झाल्या हो.
आमचा ठरला दोघांचा काही जायचं
हा असं म्हणा.
हा
हो सतरंजी वरतो
पण या विधानसभेत आमका पंधरा हजार रुपये देतात, किती मतं आहेत आपली?
खयची
एक दोन तीन, एक दोन
चालती. ए
नाही मत दिलंस तरी चालत नाका तू ते राजकारण मधीच नको तुझा.
तीन चार पाच सहा सात आठ.
आता बघू जा कोणीला पाहुणेला राजकारण ताईला राजकारण.
चला तर मित्रांनो आता भे भेटूया पुढच्या भागात.
नाही नाही तो एक कोपरा कापत राहा. कुठे जातोय
वा आता मग तिकडे काम आहे दाभोळ्यात.
कुठे का
आत्ता जाऊन पाच वाजता काय करणार नाही.
छ्या अळी विळी झाडांका करूची आहेत, पाणी घालूचा.
त्याच्यात चिबूड चौशी वाली सरळ घेऊन जा. हे बघ
जड गो पिशवी. आबा बा बा बा. चला
चिबूडनी ती आधी का कापास होईन घेऊन जा.
ओके, फिर मिलेंगे.
कधी येतोय? ये उद्या परवा आता.
बघूया. हम्म.
गो गो सगळं अजून घालून तू
त्यांका घेऊन जा, त्यांका घे मार्गस्थ लाव.
का घालू का किती?
तू तू एकटो हँडल करणार असतं त्यांका घेऊन जातं.
जा तुम्ही मी
हो काका चला, बाबू सांभाळतोय.
करती काळोख नाही केलं एवढ्याशा फक्त विचार.
हा आता एक दोन तीन. चला अच्छा तो हम चलते या.
चला भात कापू.
हा चला सांभाळून जा. हो ऐकलं काय?
हाँ चलो पुष्पा बाय. ओके येऊया पुढच्या भागात.
ए कधी येते?
पुढच्या भागात न लवकर ये,
ते कशी ना रे?
सत्तेच्या आधी.
हे हॉटेल घालतो. हा
हॉटेल हा
नक्की हा पुणग्या हा त्याच्यात पुणग्या हा भानगडीत हॉटेलच्या.
उलटो नाही
मारून जोडून आणली.
नाही तशीच काढीत आहे ती.
होते बघ मानपाक सामान तयार केला.
चलेगा चलेगा.
हे बघ मेडी सोडलेलं.
हे बघ हॉटेलाक सामान ता बघ.
होय खरंच करतात. तर पुढच्या आता सप्त्याक हॉटेल दिसत पुणग्या आणि बाबल्याचा. हे चला बाय बाय. हा
हा चला चला चला.
ए कापा सरळ घेऊन जा.
ए बाबा ते जाताना पिशवी आठवणी.
होय चला तर मित्रांनो आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. पुढच्या भागात बाबलो तुमका भेटात. तोपर्यंत भात कापणी अर्धी झालेली असत, नाही तर पूर्ण पण झालेली असत. कारण आता काय जास्त भात कापणीचे व्हिडिओ येणार नाही आहेत, कारण की आता हे दोन तीन झालेले आहेत. नंतर जास्त झाले की मी एडिट करू कंटाळत आहे आणि तुम्ही पण बघू कंटाळतात हे आमका कळता. म्हणून आता पुढे काय तर नवीन घेऊन येऊया. तोपर्यंत इथेच थांबूया. Bye bye.